नमस्कार, मी आज तुम्हाला वांग्याची रस्सा भाजी कशी करायची ही दाखवत आहे. सर्वप्रथम असे तुम्हाला छोटे छोटे वांगे घ्यायचे आहे आणि ते चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी आता चला हे वांगे स्वच्छ धुवून घेत आहे आणि मिठाच्या पाण्यात हे वांगे टाकायचे. ते मिठाच्या पाण्यात याच्यासाठी टाकायचे का ते काळे पडत नाही. अशा प्रकारे तुम्हाला एका वांग्याचे 4 भाग करून घ्यायचे आहे. असं पूर्णपणे चिरायचं नाही, असं त्याच्यात आपल्याला कूट भरता येईल असे चिरायचे. चला आता मसाल्याची तयारी करू. तर सर्वप्रथम आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी तीळ, शेंगदाणे, लसूण, अद्रक हे चांगल्या प्रकारे भाजून घेतले आहे. त्यानंतर कढईत तेल गरम केले, त्यामध्ये जिरे टाकले. जिरे तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडल्याच्या नंतर ते मी एक कांदा चिरला होता तो तेलामध्ये चांगला परतून घेत आहे. आपल्याला कांदा हा चांगला लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मी जे तयार वाटण केलं आहे त्याचं मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे अशा प्रकारे. त्यामध्ये मी तिखट, हळद आणि माझा जो घरगुती मसाला आहे तो टाकत आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला किंवा जो तुमचा मसाला अवेलेबल आहे तो सुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे मिक्स करून सर्व वांग्या तुम्हाला हा कूट भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला कांदा तोपर्यंत परतला आहे, त्यामध्ये आपल्याला हे वांगे सोडायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला एक एक करत हे त्यामध्ये वांगे सोडायचे आहे आणि नंतर आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे वांगे तेलात सोडल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे परतून घेऊन आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि ते वाफवून घ्यायचे आहेत. तेलात थोडं परतल्याच्या नंतर वाफवून घेतल्याच्या तर वांगे छान तर हे झालेले आले, वाफवलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी याच्यासाठी टाकायचं की त्यामुळे भाजीची चव बदलत नाही आणि भाजीची टेस्ट आहे तशीच राहते. आता मी यामध्ये भाजीमध्ये गरम पाणी टाकते आहे. आपल्याला तुम्हाला जसा रस्सा हवा आहे तसं तुम्ही गरम पाणी टाकू शकता. त्यानंतर आपला जो वांगी भरून जो कूट उरला आहे तो पण आपल्याला याच्यामध्ये टाकून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मिक्स करून आपल्याला 10-15 मिनटं ही वांग्याची भाजी शिजवायची आहे. आणि 10 मिनटं शिजवल्याच्या नंतर आपल्याला एकदा चेक करायचं आहे की वांगे शिजले की नाही. अशा प्रकारे वांगे शिजले, आपले वांगे शिजले की नाही अशा प्रकारे आपल्याला चेक करून बघायचं आहे. अशा प्रकारे आपली वांग्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. अशी एक वेगळ्या प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. ही वांग्याची रस्सा भाजी ही गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते आणि कमीत कमी साहित्यात होते, त्यामुळे नक्की ट्राय करा. धन्यवाद.